नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी आलेली आहे कालभैरव जयंती आणि याच दिवशी कालभैरव यांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच त्यांचा आपण जन्मदिवस म्हणून साजरा करतो. कालभैरव जयंती किंवा आपण कालाष्टमी ही भगवान भैरवांना समर्पित आहे. हे भगवान शिवांचे एक भयंकर रूप आहे जे पराक्रम किंवा सर्वोच्च वास्तवाचे चित्रण करते. कालभैरव हे भगवान शंकरांचे एक उग्र रूप आहे आणि हे कालभैरव चूक करणाऱ्या लोकांना शिक्षा करतात किंवा शरण आलेल्या लोकांचे ते रक्षण करतात. पौराणिक कथेनुसार कालभैरव जयंती हा दिवस भगवान कालभैरवांचा वाढदिवस मानला जातो. या दिवशी लोक योग्य पद्धतीने भगवान कालभैरवांची पूजा करतात आणि ते त्यांच्या भक्तांना भरपूर असे आशीर्वाद देतात. कालभैरव जयंती हा आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दरिद्रता, नजरबाधा दूर करण्याचा हा खूप प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा करून काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो बुधवारी कालभैरव जयंतीला तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण प्रत्येकाने कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खाऊ घातल्याने जीवनातील सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य, नकारात्मकता, इडापिडा, शत्रुता जो आहे तो नष्ट होऊन तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल आणि कालभैरवांचा अखंड आशीर्वाद हा तुमच्या कुटुंबावरती राहील. तर अशी कोणती वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे, हा उपाय कधी करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला बुधवारी करायचा आहे. बुधवारी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. या कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला ही वस्तू खायला घातली तर खूप त्याचं महत्त्व सांगितलं जातं. कालभैरव हे शिवांच्या गणांपैकी एक मानले जाते आणि पौराणिक कथेनुसार या कालभैरवांचा जन्म शिवाच्या रक्तातून झालेला आहे. आणि या कालभैरवाचा तुम्ही कोणताही फोटो पाहिला किंवा मग कुठे एखादी मूर्ती पाहिली, मंदिर पाहिलं तर तिथे कालभैरवांसोबतच एक काळा कुत्रा हा नेहमी असतो आणि जो त्यांचे वाहन असल्याचं मानलं जातो. कालभैरव आणि कुत्रा यांचे नाते धार्मिक, पौराणिक आणि तांत्रिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे मानले जाते. कोणतीही देवता आपले वाहन म्हणून त्या प्राण्याची निवड करते, त्यात गुण प्रतिकात्मक दिसतात. कालभैरवांचे व रूप उग्र असून कुत्रासुद्धा हा अतिशय भयंकर प्राणी आहे. कुत्रा हा आंध्राला कधी घाबरत नाही, तो शत्रूंनाही घाबरत नाही. जर शत्रूने रागाने हल्ला केला तर कुत्रा अजून चिडतो. कुत्र्याला बुद्धी, मता आणि त्याची मालकाविषयीची वफादारीमुळे तो एक निष्ठावान संरक्षण प्राणी मानला जातो. आणि असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये कुत्रा आहे तर तिथे आत्मे किंवा नकारात्मक ऊर्जा जी आहे ती कधी प्रवेश करत नाही. आणि म्हणूनच या दिवशी आपण जर कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातली तर सर्व वाईट पास शक्तीपासून आपल्या मुक्ती मिळते आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, अडचणी, दारिद्र्य सुरू आहे तर ते सुद्धा दूर होतात. तसेच बघा, ज्योतिषशास्त्रानुसार शनी आणि केतू यांची प्रत्येक देखील कुत्र्याला मानलं जातं. जर आपण कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातली तर शनीची साडेसाती जी आहे तर ती सुद्धा कमी होते, त्यांचे जे काही दुष्परिणाम आहेत ते कमी होत असतात. आणि म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये सतत दुःख, संकट, अडचणी सुरू होत असतील, तुम्हाला कोणत्या कामात यश मिळत नसेल, कोणती गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा सतत तुमच्यावर एकामागून एक संकट, दुःख येत असतील, तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू गुपित आहे किंवा मग शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात पण आपल्या मागे ते आपलं कसं वाईट होईल याचाच प्रयत्न करत असतात. तर असा हा कोणताही शत्रू, मग तो गुपित असेल किंवा समोरून श त्रास देत असेल तर तो सुद्धा या उपायाने शंभर टक्के दूर होतो. तसेच हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये जे काही समस्या सुरू आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. मुलांचा हट्टीपणा कमी होतो, घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत त्या कमी होतात. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी बुधवारी आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. पूजा करून झाल्यानंतर तुमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक लोटा जल अर्पण करायचा आहे. जाताना नैवेद्य घेऊन जायचा. नैवेद्य तुम्हाला एक बाजरीची भाकरी घ्यायची, त्याच्यावरती एक कांद्याची फोड, एक लिंबाची फोड आणि वांग्याचं भरीत एवढं नैवेद्य घेऊन तुम्हाला जे मंदिरामध्ये जायचं आहे. तो मंदिरात नैवेद्य दाखवायचा. सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधीही दाखवू शकता. आता बघा, कालभैरवांचं मंदिर जर तुमच्या आसपास नसेल तर महादेवांचं मंदिर असेल तर भगवान शिवशंकरांचाच हा अवतार आहे. त्यामुळे तुम्ही कालभैरवांचं मंदिर नसेल तर शिवमंदिरात जाऊन तुम्ही पूजा करून नैवेद्य अर्पण करू शकता. पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून कालभैरव अष्टकमचं एक वेळा पठण करायचं आहे. हे केल्यामुळे तुमच्या आयुष्यात किती अडचणी असेल, दुःख असेल, भूतबाधा होत असेल किंवा मग शत्रूंच्या अडचणी येत असतील तर त्या दूर होतात. कालभैरव अष्टक जे आहे ते कालभैरवांना प्रसन्न करून घेण्याची उच्च कोटीची सेवा मानली जाते. म्हणून कालभैरव अष्टकमचं पठण तुम्हाला करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळा पठण करा, नसेल शक्य तर तुम्ही एक वेळा केलं तरीसुद्धा चालेल. ही संपूर्ण सेवा तुमची करून झाल्यानंतर तुम्हाला ही जी वस्तू सांगणार आहे ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे किंवा सकाळीच मग तुम्ही वस्तू कुत्र्याला खाऊ घातली आणि यानंतर ही सेवा आणि नैवेद्य तुम्ही केला तरीही चालेल. त्यानंतर बघा, हा सेवा आणि उपाय तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आणि त्या गुळाचं तुम्हाला पाणी तयार करायचं आहे. आणि यानंतर थोडंसं कणिक मळायचं, बाजरीचं पीठ घ्यायचं आणि हे गुळाचं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. भाकरी करणार असाल तर तुम्हाला एक बाजरीची भाकरी तयार करायची आणि ज्वारीची भाकरी तयार करणार असाल तर ती करायची आणि चपाती करणार असाल तर हे पाणी टाकून तुम्हाला चपातीचं कणिक मळायचं आणि याची चपाती तुम्हाला बनवायची आहे. यानंतर ही भाकरी किंवा चपाती जी आहे ती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल जे उजव्या हाताची पाच बोटं असतात तर त्यांनी करंगळी आणि अंगठे सोडून जे मधली तीन बोटं असतात ती तेलामध्ये बुडवायची आणि त्या चपातीवरती किंवा भाकरीवरती तुम्हाला ती बोटं जी आहेत ती उभ्या लाईनमध्ये ओढून घ्यायची आहेत. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल लावलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला भंडारा घ्यायचा आहे थोडासा. त्यानंतर कुत्र्याजवळ जायचं. काळं कुत्रं असेल तर अतिशय उत्तम. सर्वप्रथम कुत्र्याला भंडारा लावायचा आणि ही जी भाकरी आहे ती कुत्र्याला खायला ठेवायची. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यामध्ये जे काही समस्या सुरू आहेत, अडचणी सुरू आहेत, दुःख आहेत ती दूर व्हावी ही मनोभावे अशी प्रार्थना करायची. जर तुमच्या घरीच कुत्रा असेल तर तुम्ही तुमच्या घरच्याच कुत्र्याला ही भाकरी खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय जो आहे तो करायचा आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि जर तुम्हाला या दिवशी अशी भाकरी किंवा चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही बाहेर गेल्यानंतर जिथे कुठे तुम्हाला कुत्रा दिसेल तर त्या कुत्र्याला पाच ते दहा रुपयाच्या बिस्किटचा पुडा घेऊन तो खाऊ घालायचा आहे. तर बघा, या दिवशी जर तुम्ही कुत्र्याला बिस्किट सांगितल्याप्रमाणे जर अशी चपाती भाकरी खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठं दुःख असेल तर ते शंभर टक्के दूर होईल. कारण कालभैरव जयंती जी आहे हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी, इडापिडा, शत्रुत्रास, दुःख, संकट, अडचणी दूर करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि कालभैरवांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. कारण कुत्रा हा कालभैरवांचं वाहन मानलं जातं आणि जर आपण त्यांना ही वस्तू खाऊ घातली तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये सतत मुलं हट्टीपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, ती सतत चिडचिड करत असतील, मोठी मुलं असतील, तुमची मुलं वाईट व्यसनी गेलेली असतील, कोणतीच गोष्ट ऐकत नसतील, मोठी मुलं आहेत आणि घरामध्ये आई मुलांची, आई व वडील मुलांची सतत कटकटी वाद होत असतील, मुलं तुमचं कोणतीच गोष्ट ऐकत नसतील, तर सर्वांनी एक उपाय करायचा आहे. या दिवशी आपल्या मुलांना घेऊन कालभैरव मंदिरात जायचं आहे किंवा मग महादेवाच्या मंदिरात जायचं. तिथे जाऊन तुम्हाला एक नारळ अर्पण करायचा आणि तिथेच बसून तुम्हाला मुलांकडून अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करून घ्यायचं आहे किंवा एक वेळा पठण करून घेतलं तरी चालेल. आणि दोन्ही हात जोडून मुलांच्या आयुष्याच्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. हा उपाय जर तुम्ही मुलांसाठी केला तर शंभर टक्के तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता की मुलांच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालभैरव जयंतीच्या माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा.